नमस्कार मंडळी, मी Megha, Megha's इझी रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आहोंच्या ऑफिसमधून ऑर्डर आली म्हणून इतका मोठा टिफिन मी त्यांना दिलेला आहे. 4 दिवसाआधी त्यांच्या टिफिनमधील ही भाजी खाऊन सर्वांना परत खायची होती, त्याच्यामुळे मी आज बनवून दिली आहे सर्वांसाठी. Recipe एकदम साधी सोपी आहे. ज्यांनी ज्यांनी माझ्या हातची ही Recipe खाल्ली आहे तर सर्वांनाच खूप आवडली आहे, तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. फक्त काही इन्ग्रेडियंट जे आहेत ते मी चेंज केलेले आहेत, त्याच्यामुळे याची टेस्ट छान लागते. मी 3 टोमॅटो, 3 कांदे मीडियम साईजचे घेतलेले आहेत, ते अशा प्रकारे मोठे मोठे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर एका पातेल्यामध्ये 1 ग्लास पाणी घातलं, त्यामध्ये टोमॅटो, कांदा हे आपण घालून घ्यायचं आहे. तर 8 ते 10 लोकांना पुरेल इतपत मी भाजी बनवलेली आहे, त्याच्यासाठी हे मसाल्याचं प्रमाण योग्य आहे. त्याच्यानंतर उकळी एक आली, त्याच्यानंतर मी इथं कोथिंबीरीच्या काड्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे टेस्ट छान येते. आणि इथं कोथिंबीर घातलं की काय होतं, जे ग्रेव्हीचा कलर आहे तो चेंज होतो, त्याच्यामुळे कोथिंबीर न वापरता अशा प्रकारे कोथिंबीरीच्या काड्या वापरायच्या. त्याच्यानंतर 7-8 लसूण पाकळ्या, 8 ते 9 मिरं आणि एक 4 ते 5 लवंग घालायच्या. मसाले खूप जास्त वापरायचे नाहीत, नाहीतर त्याची टेस्ट चांगली नाही येत, त्यामुळे इतकेच मसाले वापरायचे. बेसिक मसाल्यामध्ये हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इकडं एक कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी घातलं थोडं आणि त्या एक बाऊल छोले मी भिजवून घेतले होते रात्रभर. तर छोले भिजेल इतपत पाणी त्याच्यात आपण आता ॲड करायचं आणि आवश्यक असेल तर नंतर आपण वरून पाणी घालू शकतो. त्यामुळे मी इथं 1 ते 1.5 तांबे पाणी घातलेलं आहे. त्याच्यानंतर इथं लहान 1 चमचा हळद आणि 2 चमचे मीठ घातलेलं आहे. तर मी इथं खडे मसाले अजिबात वापरणार नाही, कारण मी मसाला करताना ऑलरेडी त्याच्यामध्ये खडे मसाले जे काय आहेत ते घातलेले आहेत, त्याच्यामुळे मी इथं वापरत नाही. त्यानंतर एक मोठी कढई घेतली, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल, 1 मोठा चमचा जिरं आणि 1 तमालपत्र, 5-6 मिरं, 4-5 लवंग आणि 1 दालचिनीचा तुकडा घातला. हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर याच्यामध्ये मी 2 बाऊल बासमती तुकडा राईस घेतलेला आहे. तर तुम्ही तांदूळ तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही वापरू शकता. आणि जिरा राईस करताना मी थोडेसे मसाले वापरते, तुम्ही नाही वापरलेत फक्त जिरं आणि तमालपत्र वापरलं तरीही चालू शकतं. त्यानंतर एक 2-3 मिनटं हे आपल्याला तेलावर परतवून घ्यायचं आहे. तेलावर परतवलं की काय होतं, तांदूळ आहे तो एकदम जास्त शिजत नाही, त्याच्यामुळे मी तेलावर परतवून घेतलं. त्यानंतर पाणी मोजून घालायचं. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलं त्याच वाटीने मी इथं 4 वाटी पाणी घेतलेलं आहे. 2 वाटी तांदूळ घेतलं होतं तर 4 वाटी तांदूळ. वजनी प्रमाणात बघायला गेलं तर हा 1 किलो तांदूळ आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मी इथं मीडियम साईजचा जो चमचा असतो त्याने 3 चमचे मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे. तर कुकरची हाय फ्लेमवरती एक शिट्टी काढायची, त्याच्यानंतर लो फ्लेमवरती एक शिट्टी काढायची आणि पूर्ण त्याची वाफ जाईपर्यंत कुकर खोलायचा नाही, म्हणजे भात अगदी मोकळा आणि छान मऊसूत शिजतो. त्याच्यानंतर इकडे बघा, मसाल्यासाठी आपण कांदा टोमॅटो जो शिजायला टाकला होता तो शिजलेला आहे. टोमॅटो वगैरे मऊसूत झालेले आहेत. त्याच्यानंतर मी इथं रात्रभर भिजत ठेवलेले 10 काजू आणि 2 चमचे मगजबी घातलेला आहे. आता हे मिक्स करून गरम पाण्यामध्ये ठेवते थोडा वेळ. जर तुम्ही रात्री नाही भिजवलं तर काय करायचं, सकाळी जेव्हा टोमॅटो कांदा वगैरे आपण शिजायला घालतो तेव्हाच याच्यामध्ये काजू आणि मगजबी घालायचे. एखाद्या वेळेस मगजबी नसतील तरी स्किप केला तरी चालू शकतं, पण काजू घालायचे, त्याच्यामुळे त्याची जी ग्रेव्ही होते ती एकदम रिच होते आणि टेस्ट त्याच्यामुळेच खूप छान लागते. हा सर्व जो मसाला आहे तो थंड करून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा, पण माझ्याकडे वेळ नव्हता, सकाळी खूप गडबड झाली होती, त्याच्यामुळे मी हलका गरम असतानाच हा मसाला बारीक करून घेतलेला आहे. तर एकदम फाईन पेस्ट याची करून घ्यायची आहे. नंतर मी ते कढई ठेवली आहे, त्याच्यात 2 चमचे तेल घातलं आणि अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे, एक तमालपत्र आणि आपण जो मसाला करून घेतला होता तो याच्यामध्ये घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं. मसाला घालायच्या वेळेस गॅस स्लो करायचा, नाहीतर मसाला वरती उडतो. त्यानंतर एक 5-7 मिनटं झाकून मसाला शिजवून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर बघू शकता मसाला बऱ्यापैकी शिजला आहे. आणि त्यानंतर मी इथं लाल तिखट ॲड करते आहे. तर लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ॲड करू शकता. तर इथं मी 3 चमचे लाल तिखट ॲड केलेलं आहे आणि 1 चमचे छोले मसाला ॲड केलेला आहे. छोले मसाला नसेल तर तुम्ही इथं गरम मसालाही वापरू शकता. तर पहिला मी 2 चमचा लाल तिखट वापरलं आणि मग मला थोडंसं तिखट कमी वाटत होतं म्हणून मी 3 चमचे लाल तिखट ॲड केलं आहे. त्याच्यानंतर ते 1 मिनिटभर आपल्याला मसालामध्ये भाजू द्यायचं लाल तिखट. त्याच्यानंतर शिजवलेले छोले घालायचे आणि मी इथं उकडलेले 2 बटाटे घातलेले आहेत. जर बटाटे तुमच्याकडे उकडलेले नसतील तर छोल्यासोबतच ते उकडायला घालायचे. बटाट्यामुळे ग्रेव्ही छान होते आणि टेस्टही छान लागते, त्यामुळे मी याच्यात बटाटे ॲड करते, नाही घातलं तरी चालू शकतं. त्याच्यानंतर मी इथं थोडंसं मीठ कमी वाटत होतं म्हणून मीठ घातलं आहे. मीठ आधीही आपण छोले शिजवताना घातलं होतं, त्यामुळे एकदा चेक करून मगच मीठ घालायचं. मसाल्याचं छोलेमध्ये वास यायला हवा छान, म्हणून 3-4 मिनटं झाकून वाफवायचं. त्याच्यानंतर याच्यावर मी कसुरी मेथीही मध्ये एकदा चेक केले होते तेव्हा कसुरी मेथीही घातली होती आणि मिक्स केलं होतं. तर आता आपले हे छोले तयार आहेत. 3-4 मिनटंच मी याची वाफ काढली आणि तुम्ही बघू शकता ग्रेव्ही किती मस्त दिसते, एकदम रिच टेस्ट लागते याची. आणि अशीच थोडीशी हलकी पातळच ठेवायची, कारण थोड्या वेळाने ते परत ना थंड झालं की बघा अशा पद्धतीने हलकंसं घट्टसर होतं, त्याच्यामुळे थोडी पातळ ग्रेव्ही ठेवायची आणि ग्रेव्हीचे छोले मस्त लागतात. आणि जिरा राईससोबत तर ह्याची टेस्ट खूप मस्त येते, खूप अप्रतिम येते. तर मी आता तुम्हाला टेस्ट करून दाखवते कसे झाले आहेत. तर बघू शकता दिसायला तर मस्तच झालेले आहेत आणि आता मी टेस्ट करून सांगते तुम्हाला कसे झालेत. तर वा, मस्त एकदम अप्रतिम झाले होते. तर जेव्हा झालं त्याच्यानंतर मी यांना टिफिन लगेच पॅक करून दिला आणि त्याच्यानंतर मग मी टेस्ट करून बघितलं तर खूप छान झाले होते. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि Recipe आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच छान छान Recipe आपल्या चॅनलवर सुद्धा आहेत, तर नक्की जाऊन चेक करा. आणि अशाच नवीन मी Recipe घेऊन येत असते, तर बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे सगळ्यात पहिला माझी Recipe तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि ही Recipe तुम्ही ट्राय केली तर कमेंट करून सांगायला विसरू नका की कशी झाली होती. Thank you.